जमीन इकून आलेला आहे.
नाही, आजासचा अंगठा कापून निघत जमीन इकले.
आजला
ना आता लगेच चैनी करून आले.
सर्वप्रथम शुभेच्छा देतोय की तुम्ही या सगळ्या गोष्टी पोहोचवताय. आमच्या जमिनीचा पैसा या नाटकाचा संदेश तुमच्याही चॅनल मार्फत.
या करवल्या सगळ्या धिंगाणा घालायचा हा का, लगीन जमत नव्हता आपल्या भावाचा.
जेवण बनवता कधी माझ्यासाठी पापलेट तळलंय का, कधी माझ्यासाठी कोलबी बनवलंय का?
आता उद्या बनवता जाऊन घे.
याच्याशी दोस्ती पण नको आणि दुश्मनी पण नको.
मी करीन, मी करीन, दुश्मनी पण करीन ना दोस्ती बी करीन.
पाय लावीन तर पाया पडणार नाही, न जर हात जोडीन तर तुला जवळ घेऊन हे करीन.
Bday boy ला केक घ्यायला बोलले यार, असं असतं का बर्थडे?
पैसे थोडस कमी पडले ना.
अरे 12 वाजले, बर्थडे झाला माझा.
जमिनीचा पैसा खपल्यावर सांग दादा तू करशील काय? आवरा सोना घातले, आता निघत जमीन इकली.
जमीन इकून आलेला आहे.
नाही, आजासचा अंगठा कापून निघत जमीन इकले.
आजला
ना आता लगेच चैनी करून आले.
फुल
हा.
पैसा पैसा.
इकडं काम चालू आहे जरा मेकअपचा.
आता चैनी बघून मगर लागते पोरी.
बाई हवा आता घरी येतील स्थळ काय बोलतात त्याला, निरोप येतील.
निरोप येतील, मग मार खातो ना बायकोचा.
लवकर साईडला जाऊ.
हे तुमचा आता काय कॅरेक्टर आहे?
मी या नाटकात माधुरी कॅरेक्टर प्ले करते, पम्याची वाईफ.
पम्या कोण आहे तो? चैनी घातले तोच का? बाबा त्याने अंगठाच कापला ना.
रेशमा हिला बघितलंच असेल आता.
नमस्ते. मग भारी ऍक्टिंग केलेली आहे, खात्री झाला यो. आता यो बघू कसा होतो दुसरा.
पुढचा अंक बघा.
नक्कीच नक्कीच, पुरुषा बघायला भेटला तर भारी होईल. आणि हे कोण? दलाल का? दलाल सोन्यान पिवलं झालं ना दलाल. हा जावा तुम्ही, वडापाव खात खात जावा तिकडे.
वडापाव दादा बोलल्याबद्दल वडापाव दिला.
हा ओके मंडळी, तर आम्ही आता जाताना स्टेजवरनं तुम्हाला सगळं दाखवतोय. चैनी बिनी यांच्या लुटायला लागतील म्हणा अलगच. पण दलाल आहेत का दादा याच्या? चांगली दलाली करा म्हणजे आपण वाटून घेऊ. हरक्या दादा एक नंबर झाला.
Lead role.
Thank you.
जागा ऐकू नका माऊली लपरावल बाबा मारी.
तुम्ही काय मेसेज द्या एक आपले समाजाला.
आता बघूया. काय सांगू शकता तुम्ही आगरी कोळी समाजाला? आता तुम्ही तर सांगलेलंच आहे, मोठा मेसेज दिलेलाच आहे, तरी पण तुमच्या वतीने pranay patil Vlogs.
Pranay Patil, नमस्कार.
नमस्ते.
प्रणय पाटील, तुमच्या चॅनलला मी सर्वप्रथम शुभेच्छा देतोय की तुम्ही या सगळ्या गोष्टी पोहोचवताय. आमच्या जमिनीचा पैसा या नाटकाचा संदेश तुमच्याही चॅनल मार्फत पोहोचवणार आहात. तर तुम्ही आमचा उद्देश तर बघितलेलाच आहे.
तरीसुद्धा मी सांगतो की जमीन ही आपण आपल्या समाजाने राखून ठेवायची आणि जरी विकायची झालीच आणि विकलीच तरी त्याचा काहीतरी बिझनेस आपण करावा, असा आमचा या जमिनीचा उद्देश आहे, संदेश आहे.
लय भारी आहे दादा, लय भारी. तो पोचला माझ्यापर्यंत तर पोचला, आता पब्लिक पर्यंत पण पोचलाच पाहिजे.
Thank you. नक्कीच.
जिथपर्यंत नाही पोचल तिथं मी आहे पोचवायलाच आता.
Thank you.
<laughs> बघूया आता दुसरा भाग. पहिला भाग झालेला आहे, तो टेक मला घ्यायला भेटला नाही तरी मी दाखवता, पण आता दुसरा भाग तर तुम्हाला दिसेलच. पहिले मला भीती वाटली टेक घ्यायचा की नाही, नाही तर व्हिडिओला अलाउड आहे का नाही या गोष्टीची मला भीती वाटली म्हणून घेतला नव्हता. तरी बघूया, ज्याने कोणी घेतले ते घेता, मी नाही दाखवता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके मंडळी, तर इकडे सगळे सदस्य आलेले. नीताताई नमस्ते. नीताताई पण आलेली. एकदम ठीक बा, ठीक बा. नीताताईने तर आल्या आल्या झोरच घेतली माझ्यावर, लगीन केले होते सांगला नाही, पार्टी पाहिजे. प्यार तर गपचूपच करायचं असतं. सासूसने परमिशन दिली नाही ना, म्हणून काय झालं. चालू आहे, चालू आहे. थांब जरा, रिसेप्शन वगैरे.
अरे नाचायला
मग नाचायचा आहे, धिंगाणा घालायचा आहे. चांगलं गाणे लावा म्हणजे झाला. जमिनीचा पैसा खपल्यावर.
टेन्शन नको घेऊ बहीण. अरे आज ती मानवी मोठी एकच बकरी आहे म्हणायचं, रावणासारख्या 10 बकऱ्या नाही.
ये पमेशेठ, ये बरं ना?
बरं बरं.
अरे तू जणेला आलाय करते?
अरे काय करते म्हणजे ते आपलं बॉडी गार्ड आहे.
त्यांच्या बॉड्या पण जाम कराक दिसतात.
आम्ही कराक चिंबोऱ्या खाताव.
पमेशेठ, हे असं तुझं बॉडीगार्ड ना, अशा यांच्या बॉड्या बघून तुझ्या अंगात तर कोणी हिंमत पण होणार नाही हात लावायची.
या बरोबर आहे. पण तू इकडे कसा?
पमेशेठ, जरा एक काम होता. 20,000 रुपये लागतो तर.
20,000 कोणाला रा?
अरे बायकोचा पाठान जाम दुखते.
हा, पाटान दुखते? मला ना?
अरे मिनीच कोरलेला सांगू नकच नाही. मग पाटला फुटावरा मार दिला, पण आता तिला जाम त्रास होते. डॉक्टरने ऍडमिट करायला सांगितले, म्हणून 20,000 रुपये लागतात.
ठीक आहे, ये जिता भाई, तू आपला मित्र ना, तुला नाही मग कोणला तुम्ही तर आपला व्यवहार केले, पैशाची कमी ना आता नको बोलता.
पमेशेठ, thank you.
हा.
हा, चल मग मी निघता.
हा. नाही, परत पाटान पाहू नको, अरे खर्च म्हणा होते.
नाही नाही नाही, आता नाही बोलणार. माझ्यासारखा खोटा ना माझ्यासारखा लबाड. पम्याजवळ गेलो ना, पम्याकर पम्याचा बाप पिन पैसे देईल.
मामा बस.
अरे बापो बापो बापो, अरे पम्या, ये दोघं कोण र? उपाट सौंदे.
उपास तुम्ही ना, ते आपलं बॉडीगार्ड बॉडीगार्ड. हे बघ, यो हरिया.
आ हाक्या, अरे या काय असं नाव ठेवले हाक्या हाक्या मार दिल्यासारखा.
मामा, हा घेणार हरिया नाही बा, यो जन्या. होय काय शाळे.
अरे पम्या, अरे याला आखरी आली बघ.
हा.
अरे दातावर दात आपटायला लागला यो.
नाही, त्याला सवय ती त्या जमले. मामा, बाकी कसा आहे तू?
आ आ.
नमस्ते दादा. जाम मस्ती करतोय हो दादा. नवरदेव फुल भारी ऐश्वर्या भेटले भाई, फुल खुश आहे. वाजवा इकडं मस्तपैकी पम्या शेटच्या वरातीला आणलेलं बँड वालं. या करवल्या सगळ्या धिंगाणा घालायचा हा का, लगीन जमत नव्हता आपल्या भावाचा. Love you.
हा, बोल ना.
नवरदेव बिजी आहे. नवसान भेटले ऐश्वर्या.
हे यांचे बॅकस्टेज. आत्याने कंदाली केली. असते असते असते. अक्का साहेब, नाचा ना. काय तुम्ही खुश नाही का तुम्ही लग्नात?
आहे काय नाचा? मग जाम खुश.
मग जेवायला जायचं आता आपल्याला.
हा, जेवायला जेवायला.
मग
मी चॉकलेट
ओके मंडळी, बरी आहेस तू?
हो, मी खूप छान.
किती मिस केलं मी तुला.
किती मिस
काय यार, तू भेटतच नाही, जेवायला बोलवत नाही, एवढ्या चांगल्या चांगल्या रेसिपी बनवते तू, असं कसं चालेल?
अरे तुम्ही लोक दुसऱ्यांसाठी तुम्ही व्हिडिओ म्हणजे जेवण बनवता, कधी माझ्यासाठी पापलेट तळलंय का? कधी माझ्यासाठी कोलबी बनवलंय का?
आता उद्या बनवता जाऊन घे, मला पापलेट पाठवा का.
यायला या वेगळाच आहे.
ऐश्वर्या नाही, ऐश्वर्या नाही, कोण लय भारी. अख्खा चैनी इकायला लावल्या ना तुम्ही. हे काय रे, याचं नाव विसरलो मी. पाम्या.
जमिनीचा पैसा घेऊन
चैनी खपला, चैनी इकून पैसा खपल्यावर पप्पाची आठवण आली का?
व्हेरी डेंजरस.
अरे ते लाईक करा, फॉलो करा. जाम पटला. रोस्टर कुठे? रोस्टर भाई, तुम्ही तर फार नावाजलेले आहेत.
सबस्क्राईब करा माझा लाईफ ऑफ कुराडे, परत येतो रोस्टिंग.
कुराडी घे ना चांगल्या तंगऱ्या विंगऱ्या सोल.
इंस्टाग्राम वरती पण, युट्यूब वरती पण.
याच्याशी दोस्ती पण नको आणि दुश्मनी पण नको.
मी करीन,
भारी पडेल भारी.
आपण लांब राहायचं.
मी करीन, दुश्मनी पण करीन ना दोस्ती बी करीन.
हे बघ, दुश्मनी केली तर हारायचं नाही.
याच याला माझा मना राग आला त्या गोष्टीवर.
त्यालाच बोल, दुश्मनी केली तर हारणार नाही.
तू इकडे जवळ ये, तवऱ्याला मावत जाणार नाही.
जर पाय लावणार नाही, पाय लावीन तर पाया पडणार नाही न, जर हात जोडीन तर तुला जवळ घेऊन हे करीन, पण दोस्ती करायची, हारायचा नाही.
कटर हा.
राईट राईट
हा.
आता तुम्ही ज्या गोष्टी करायला घेतल्या आणि त्यात मागं का घेतला?
पुन्हा सुरुवात करू आता, नव्याने सुरुवात करू.
मनाला राग आला.
मागा नाही जाणार मी, पण पुन्हा सुरुवात करणार आहे. थोडा फॅमिली रेस्ट्रिक्शन असतात, करिअर असतो, सगळ्या गोष्टी बघावं लागतात. आणि कसं असतं माहिती आहे का, मी एक प्रोफेशनल एज्युकेटेड व्यक्ती आहे, तर असा हे हॅरेसमेंट करताना 10 वेळा कॉल वगैरे करून तो मेंटली त्रास होतो, तो त्रास नको होता म्हणून तो मी व्हिडिओ काढलेला. पण ह्याच्या पुढे मी करीन आणि कंटिन्युअसली करून तुम्हाला दाखवीन. माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, लाईफ ऑफ कुराडे इंस्टाग्रामवर सुद्धा आणि युट्यूबवर सुद्धा.
म्हणजे वाघाने मागं घेतले का तिकडं या करायला?
एक वाघ, एक
हा.
याला फॉलो करा.
वाघ वाघ आहे ना, एक पाऊल पाठी घेतला म्हणजे तो पळत नाही, तो झेप घालण्यासाठी पाठी घेतो. त्याच प्रकारे मला वाघ समजा तुम्ही. आणि मी पुन्हा सुरुवात करेन.
बघू आता वाघ कवऱ्या डरकाऱ्या फोडतो बघता हो.
आणि अक्का साहेब माझ्या सोबत आहेत, मी पाठी न सरणार.
आता सीए सोबत आहे त्यांच्या.
बाबो लय मोठा आहे.
इथे वाघ अक्का साहेब सोबत आहे, हारणार नाही आता.
ओके.
वाघ सिंह हाती घोडा सगळं सोडू,
मजा आली, मजा आली आज, मजा आली.
सगळे घेऊन यायचं.
सगळं सोडू.
ऐश्वर्या बाय, लाईक करा, फॉलो करा. बरोबर, मस्त काम फिट केला, चैनी अख्ख्या एका लावल्या. Bye. Pranay Patil Vlogs.
सर्पमित्र म्हणून आपल्याला घे ना काहीतरी.
सर्पमित्र आहे तुम्ही, चांगला आहे. चला, पण तुम्हाला बोलवता बोलवता साप आमच्या वार करून पलतील. तुम्ही येता येता
नाही नाही, तुम्ही जराशी माहिती घेतली तर आपोआप तुम्ही घाबराल नाही आणि सोडून द्याल त्याला.
माझा नंबर घ्या, कॉन्टॅक्ट करा, लाईक करा, फॉलो करा. लव you guys. काका नमस्ते. सॉरी हा, जरा लेट झाला तुम्हाला, तुम्ही वाटच बघता दरवाजा लावायची. नमस्ते. मस्त होता, छान होता, मजा आली, तुमचा सहकार्य लाभला, धन्यवाद. हे दुर्व्याचा हार घेते का? नको आता, काकाने तोरले तर मला जेवायलाच लागेल. घे कौशिक, पैसे दे काकाला, 20 रुपये असतील. ओके मंडळी, तर दुर्व्याचा हार घेतलेला आहे आता आणि सुरुवात केलेली आहे. आम्ही आता गेलेलो थिएटरमध्ये कार्यक्रम बघायला, जाम मजा आलेली आहे ना. तुम्हाला पण त्याचा शॉर्ट व्हिडिओ दाखवलेलीच आहे. तर चला आता मस्तपैकी आल्या इकडे टिटवाला महागणपतीचा दर्शन जेवायला जाता, दर्शन घेता ना धाब्यावर सीधा कल्टी मारता.
नाही चंद्रमा.
ओके मंडळी, तर जाम गर्दी इकडं, बाबा बोलून फायदा नाही. सर तुम्ही काय करता आता?
आता आम्ही जरा वेट करतोय दर्शनाचं, कारण की बाप्पांनी बोलवलं म्हणजे गेलंच आहे.
करा करा, वेट करा.
ओके मंडळी, ओके मंडळी, तर मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि आलेलं आहे इकडे उपास सोराला वर खायला.
उपास कुठं सोडायला? उपास सोडायला टाइम.
तुझा कसला तू राक्षस आहे, तू कसली उपासा विपासा पकडता?
हे घे रे घे.
तुला चांगली बायको भेटली, पोरा बिरा झाल्या आणि तू काय उपासा पकडशील? सोडतो उपास तू? उपास असा सोडता ना? मजा आहे रे तुझी. चालेल चला मंडळी, आम्ही मस्तपैकी आता वडापाव, या काय मेंदूवडा का, सॉरी साबुदाणा वडा वगैरे खातो आणि गणपती दर्शनाला जातो.
लाईक करा.
सगळे
आपण कुठले आलो रे आता? ओके मंडळी, तर आम्ही आलेलो आहे मस्तपैकी टिटवाल्यावरनं दर्शन घेऊन आणि याला आता मी दर्शन द्यायला आलेलो आहे, कारण की याचा हॅपी बर्थडे आहे ना, भावाला हॅपी बर्थडेचा विश करा, पक्या बर्थडेचा विश करा.
टिटवाला.
त्याला स्पेशल गिफ्ट पण दिले सोनूनी त्याच्या. दिले का नाही दिले? हो बोल. हा दिले ना. मग आरती करायला घेतले आत्याने इकडे. जेव्हा काय आरती करायच्या वयाचा आहे का यो?
मग बारीकच आहे मी.
हो ना,
आईसाठी किती मुलगा मोठा झाला तरी तो लहानच.
मुलका नसतो मुलगा.
मुलगा बोललो यार, मूर्ख नाही बोललो यार.
घड्याळ कोणी दिले? नवीनच आहे का काय? ए बाबा, ए सोनूनी घड्याळ दिले. दाखव ना आता वहिनीने काय गिफ्ट दिले, दाखव ना, दाखव ना वहिनीसाठी.
खर्चा मीच गिफ्ट आहे. हा.
हो का, दाखव ना आता घड्याळ. मस्त आहे रे, थांब बघू.
आता केक काप, जाऊ दे तू, नको यार एवढी चर्चा नको करू.
इज्जत नको घालू काय माझी पब्लिकली.
नको यार, जास्त होत यार.
<laughs> पण लकी आहे रे तू, जाम काही पण गिफ्ट भेटन बघ ना याला.
अजून काय? थांब जरा.
कोण यो तोच का पैसे दिले तो?
तो नाही, दुसरा राहुल.
अरे खा ना, अरे काय खा ना, तुला आजच भरवतील.
अरे खारी माझ्या हातची तू का
ये घे घेता तुझा आत्याचा मान ठेवता.
मान.
आता ना आत्याने भरवले म्हणून आयुष्यच खाली याच्याच जागी घड्याळ गिफ्ट दिले ती असती तर.
कोणता व्हिडिओ काढ. उपवास आहे माझा आज, उपवास. चालतं चॉकलेट.
Happy birthday dear Jitya, happy birthday to you. <laughs> अगं सोनू केक नको. झाला
ब्लॉग आलं सगळं गप्प बसलो.
लाईक करा, फॉलो करा.
हे ना ए कावट्या.
आजच्या ब्लॉगचा मानकरी जितेश पाटील. जितेश पाटीलचा बड्डे आहे म्हणून त्याचा आज मान आहे माझ्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, फॉलो करा. ओके मंडळी, तर चला घरी केक वगैरे मस्तपैकी कट करून आलेलो आहे ना. आता इकडे पण केक कट करतोय आणि मी 90 मारलेली आहे गावठी. अरे दोन केक आणायचं होतं रे, इथेच आणायचा होता काम. बर्थडे आहे बाबाचा. Birthday to you, happy birthday dear Jitya, happy birthday to you. ला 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 ला. कोण याच्या बघा कोण इथं आमचा फोटो पण काढा का. इथं जाम भारी लाईट आहे, की लाईट आहे. ओके मंडळी नमस्कार. तुमच्या आशेवर डायरेक्ट इथपर्यंत आल्या. बोलो हो केक शिवाय पर्याय नाही. एवढ्या लेट सगळं बंद झालं.
सगळे बंद आहे दुकान.
तर चला आता मगाशीच केक घेऊन जायला पाहिजे होता, फ्रेंड्समध्ये बसलो होतो तर तिथेच कट करून झाला असता, पण नाही ना, येस सोनूला यायचा होता ना केक कापायला, म्हणून बोललो जाऊन ते चला नंतर ना. तर आल्या आता केक वगैरे घेता परत ना कापता. 4-5 केक कापलं वाटतं. साईड हो ना हेपले या बघून दे ना मला लालू.
का बघायचं?
रोज घे बाहेर का, चल खर्च वाचव.
नको रे.
नको मोठाच येतं घे, चल जाऊन दे.
मोठा घे.
बर्थडे बॉयला बोलवलेलं आहे, पैसे खपलेले आहेत,
केक घ्यायला. बर्थडे बॉयला केक घ्यायला बोलले यार, असं असतं का बर्थडे?
जे ना झालं ते नाही झालं केक.
पैसे थोडेसे कमी पडले ना.
अरे 12 वाजले, बर्थडे झाला माझा.
अरे हेपले चीज केक तूच डिमांड केले, भर पैसे.
बरे ना मग पैशाचं काय यायला पाहिजे.
<laughs> बघू चल दादा इकडे ना गिराका करून दे ना त्यांना. तुम्हाला तर काय हा
नाही बर्थडे माझा, केक घ्यायला मी.
बर्थडे तुझा आहे, मग केक तूच घेणार ना, आम्ही पाहुणा आहो ना तुमच्या इथं.
यायला नको घे तुम्ही.
चालेल चल. ते लेडीजचा चष्मा आहे ना तो द्या दोन, स्प्रे बी द्या, मैदा बिदा द्या एखाद किलो करता आंघोळ्याची.
हे?
हे तसं पण बायकोच द्यायचं तुम्हाला.
अरे मी घरात जातच नाही ना, मी इथंच राहता तुझ्या घरात.
चालेल आपल्या दुकानाच्या घेऊ घराच्या काम फिटायची गेम फिट.
हा चल.
बाबाला सकाळी आणून देऊ.
बाबाला आणू अंडे बिंडे काय कोणता गेले असतील दुकान आहे.
हा सकाळी बाबाला आणून देतो आणि याची वाट लावतो. तर चला आता चीज केक घेतले मस्तपैकी.
म्हणजे घरी जाऊ नको मी.
मग घरी जाशील, झोपशील ना आंघोळ करून.
लाईक करा, फॉलो करा, Pranay Patil blog चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव काय लिहिते?
नावली हेपल्या
पॅन्ट जाऊन दे या बघ.
दर्शन नव्हता गेलता तो आयटम बोलला ना तुम्ही, कोण भेटायला आलती याला?
फोटो
थांबा ना बा.
भारी आहे रे, मस्त आहे फोटो.
चल छैया छैया छैया
निकालो अक्का फोटो.
हा निकालो.
छैया चल छैया छैया.
कोण भेटायला कोण आलती विचार भेटायला.
अरे कोण नव्हता आला, जय हो जय.
अरे हा तिला भेटायलाच योग्य एवढा रेडी झालता.
भेटायला आहे म्हणून तो टकाटक आले.
बुट्टा सुट बुट घालून
वहिनीला वहिनीला भेटायला गेले.
जाऊन दे. चल वहिनीचं नाव सांग. शुभ मुखी.
सांग रे नाव.
जाऊन दे, घे चल चालू कर.
एवढ्या चांगल्या गाडीवर
ए हेमलता नाव आहे, हेमलता.
हेमलता. ओके नशीब हेपली हेपली
हेमली ती. हेपली नाही आहे.
चीज नाही आणली.
सगळं आणले, माचीस नाही आणली.
ए रोडो आहे ना, रोडो.
हा जा सिगरेट.
नको ना उठू.
केक बघू रे कसा आहे, चांगला आहे का नाही?
बघ केक बघ.
कंचा केक, कंचा भाऊ, कंचा केक.
यो मलाई केक आहे, मलाई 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 केक.
मला
मलाई कुल्फी.
मलाई.
ओ बाबा, पार्ले बिस्किट आहे बाबा, पार्ले बिस्किट.
पार्ले नाही.
इज्जत घालू का त्या ब्रँडची तू पार्ले बिस्किट बोलून?
लोटी लोटी लोस.
लोटी लोस नाही तुला तर इंग्लिश वाले इथे खराच रे देवा, जिंदगी बरबाद झाली. भेटली बाईनी माचीस, माचीसचा जुगाड केला बाईने.
गाडी घेतली का त्यांना?
Happy birthday to you.
काढायचं असतं ते वरतून.
ए चुत्या बनवला या.
नाही बनवला चल.
नाही दे चल.
700 रुपये घेतले आणि नाही जर चांगला लागला
करून.
काय या काय रे?
मी तुला करून देताना तू काय नुसतं डोक्याची वाट लावता? तू फक्त पेटवती बत्ती.
अंगावर हेला का बत्ती?
दिल.
अरे असा उचलू थांब ना. आता काप केक.
एक होता.
या चीज
Happy birthday to you, happy birthday Jitu दा.
हॅपी बर्थडे. थांब, मी तुला भरवतो
डार्लिंग, डार्लिंग, ए डार्लिंग, तुझी डार्लिंग.
जी त्याला चीज भरवता, चीज भरवता.
जिब्बा कशी करते?
नको लावू नको, ऐक हे.
ए 700च आहे, 700.
700ची इज्जत कर यार.
अरे केकची, केकची.
700ची इज्जत कर भावा.
मी खाता नको थांब.
अरे मी खा होता माझ्या हातानं आहे रे.
आई जाऊ.
भावा, 700ची इज्जत कर.
नको नको नको.
अरे झेना खाना कर.
तोंडाला नको लावू.
अरे नाही ना सोनू, तुझ्या तोंडाला लावत.
700ची इज्जत कर रे सात.
अरे ते नुसतं चीजच आहे रे त्याच्यात.
मग चीज पुरा आंबाट लागेल तो.
ना गोड आहे.
चीज गोर असत.
अरे चीज
पहिल्यांदा ऐकतं जे आईला
चीज आंबूड असतं ना.
आंबूड असतं ना चीज.
चीज ना.
हे बघ कसं खाते हे बघ.
आंबट
Not putting cake very fail, not good cake.
biscuit
Not fail.
कुठून घेतले? कुठं बॉक्स कुठं होतं?
ओके ओके.
ओ आणि ओचा आमच्या ओचा केक.
तो तिथं आहे.
चीज आहे रे त्या नुसता.
मग चीज केक मध्ये चीजच असेल ना.
मग तो रेड वेल्वेट खालेला बरोबर.
अरे ते रेड वेल्वेट घ्यायला पाहिजे होता रे. या नुसता मावा आहे चीज. मला वाटलं आतमध्ये क्रीमची असेल चीज.
आमचा झाला चीज.
हम्म त्यांनी फेस दिले, फेस.
Not face.
ते याचा नारळाचा केक होता.
हा हा.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
नारळाचा बिस्किट माहिती आहे
तोच बिस्किट, तोच बिस्किट, तोच.
तोच आहे, तोच बिस्किट.
नाही रे, फसवलं रे जे आईला.
नाही फसवला रे, ते आखा मावा आहे त्याची.
700, 700.
अरे दात.
अरे 700 चा बुका.
700चा रेड वेल्वेट आला तर भावा. ओचा, आमच्या ओचा केक आहे, ओचा.
खा ओचा केक. जा चावी देऊन जा.
अरे आम्ही इथेच बसलो तो बोलत.
गाडी चालू आली असती तुझ्या काय.
नसती झाली, त्याचा दुसरा मोबाईल घरी आहे.
नसती झाली, मोबाईल त्याला कनेक्ट याला नाही कनेक्ट.
जा.
मजा आली जरा.
लाईक करो, फॉलो करो.
टायर उलटा भिंगत.